हॅलो मंडळी, सुरुवात करूया एका नव्या प्लांट स्टोरीची आणि तो आहे मनी प्लांट. तर याच्या कटिंगपासून तो कसा बनवता येईल ते पाहणार आहोत. साधारण मी तीन मेथड शेअर करणार आहे. तर सर्वांच्या घरी शक्यतो मनी प्लांट हा असतोच. तर हा खूप लो मेंटेनन्स प्लांट आहे, उत्तम असा एअर प्युरिफायरसुद्धा आहे. तर पाहूयात कसं बनवायचं याला कटिंगपासून आणि मेंटेन साधारण आपण याला कसं करू शकतो जेणेकरून तो छान असा ग्रीन राहील. मनी प्लांटचं रोप कसं बनवायचं तेही पाहून घेऊयात. तर आपला जो मनी प्लांट असतो, मदर प्लांट असतो आपल्याकडे, तर तो खूप छान डेव्हलप होतो आणि त्याला अशी त्याचे वेल जे असतात ते खूप छान डेव्हलप होतात. तर त्यापासून आपण त्याचं रोप बनवू शकतो. त्याचा जो वेल असतो त्याची जी पानं असतात त्याला असे नोड असतात खाली, तर ते नोड खूप महत्त्वाचे आहेत जेव्हा आपण त्याचं नवीन रोप बनवतो आहे. तर ते नोड असलेली जो वेल आहे तो घ्यायचा आहे. एक योग्य प्रकारचं पॉटिंग मिक्सचर बनवायचं आणि तो जो पॉट आहे तो मदर प्लांटच्या जवळ ठेवायचा आणि हे जे नोड आहेत ते रोवून द्यायचे त्या नवीन बनवलेल्या मातीच्या मिश्रणामध्ये. अशा पद्धतीने आपण नवीन प्लांट त्याचा बनवू शकतो. कट नाही करायचं, ते तसंच ठेवायचं डेव्हलप होईपर्यंत. मदर प्लांटची जी एनर्जी आहे ती पूर्ण त्याला डेव्हलपमेंटसाठी मिळते आणि लवकर तुम्हाला नवीन प्लांट पाहायला मिळेल. आणि इथून ते कट करून टाकायचं दहा ते पंधरा दिवसांनी. साधारण मनी प्लांटचं जे रूट आहे ते डेव्हलप होण्यासाठी दहा ते पंधरा दिवस पुरेसे आहेत. या पद्धतीने तुम्ही मदर प्लांटपासून त्याचं नवीन रोप सहज मिळवू शकता आणि खूप लवकर त्याचं रोप बनतंसुद्धा. तुम्ही जर फांदीपासून हे डेव्हलप करत असाल तर तुम्हाला त्याचे जे नोड असतात पानांच्या खालती, तिथून त्याचे मुळं डेव्हलप झालेले दिसू शकतायत. अगदी छोट्यातल्या छोटी कटिंग घ्यायची आणि ती पाण्यात अशी ठेवायची आहे. तुम्हाला त्याचं डेव्हलप झालं रूट दिसेल पंधरा दिवसामध्येच. हे पाणी जे असतं ते तुम्हाला दोन ते तीन दिवसांनी चेंज करायचं आहे आणि कंटेनर जो आहे तो कोवळ्या सूर्यप्रकाशात ठेवायचा आहे. तुमचं रोप तुम्हाला मिळून जाईल दहा ते पंधरा दिवसामध्ये. तर तुम्ही बऱ्याच मनी प्लांटच्या व्हेरायटीज पहा, सर्व सुंदर असतात त्याच्या व्हेरायटीज आणि बनवणंसुद्धा खूप इझी आहे आणि सर्व मनी प्लांटच्या व्हेरायटीची देखभालसुद्धा सारखीच आहे. आणि असं रूट जे आहे ते डेव्हलप करून घ्यायचं पाण्यात आणि नंतर तुम्ही एका मातीच्या मिश्रणामध्ये ते रिपॉट करू शकता किंवा तुम्ही ते पाण्यामध्ये सुद्धा तसंच डेव्हलप करू शकता. तर मी ते पाण्यामध्ये डेव्हलप करून घेतलं आहे आणि नंतर मी असं त्याला एका प्लास्टिकच्या ग्लासमध्ये छान रिपॉट करून घेतलं होतं आणि तो खूप सुंदर असा डेव्हलप झाला आहे, पाहू शकताय.
तर इझी आहे रोप बनवणं. तर हा आहे एन्जॉय पोथोज. मनी प्लांटचं जे रोप आहे ते आपण पानांपासून सुद्धा बनवू शकतो. तर पानांपासून बनवण्यासाठी आपल्याला वेल लागणार आहे. वेल जो असतो त्याला असे नोड आलेले असतात, मुळं तयार झालेले असतात त्या पानांच्या खालती पाहू शकताय. तर आपण नोडची कटिंग करून घेऊया. ठराविक अंतराने तो नोड सिक्युअर करायचा आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे. पानांपासून रोप बनवण्यासाठी आपण अशा त्या नोड जे असतात त्याचं जे मूळ आहे पानांच्या खाली तयार होणारं ते सिक्युअर करून घेऊन अशा कटिंग्स बनवून घ्यायच्या आहेत. कटिंग केलेली जी पानं आहेत ती आपण मातीच्या मिश्रणात लावून घ्यायची आहेत. तर कंपोस्ट माती ह्याचं मिश्रण आहे हे, आणि थोडीशी रेती असेल तर त्यात मिक्स करायची आणि आपण हे लावून घ्यायचं आहे. नोड जो आहे तो खालती ठेवायचा आणि व्यवस्थित प्रेस करून ते लावून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व पानं लावून घ्यायची आहेत. हे खूप छान दिसतं जेव्हा पॉटमध्ये सगळे हे पानं ग्रो होतात आणि असं जवळजवळ ते असं बुश खूप सुंदर दिसतं. ते पानांपासून आपण या प्रकारे मनी प्लांटचं रोप बनवू शकतो. मनी प्लांट हा जो आहे तो उत्तम असा एअर प्युरिफायर आहे आणि लो मेंटेनन्स प्लांट आहे. तर याच्या बऱ्याच प्लांट व्हेरायटीज असतात, याच्या पानांमध्ये वेगळेपण असतं. तर मी तीन ते चार प्लांट व्हेरायटीज एकाच पॉटमध्ये लावल्या आहेत. ॲक्च्युली त्या दिसायला खूप छान दिसतात म्हणून. तर हा आहे निऑन पोथोज. मनी प्लांटला पोथोजसुद्धा म्हणतात. तर हा निऑन पोथोज आहे, हा मार्बल पोथोज आहे, हा रेग्युलर आहे. तर अशा तीन प्रकारच्या व्हेरायटीज तुम्ही ह्या पॉटमध्ये पाहू शकताय. आणि हा मॉस्टिकवरती मी ग्रो केलेला आहे. मॉस्टिकवरती हा खूप छान ग्रो होतो. त्याचे जे रूट्स असतात ते तुम्ही मॉस्टिकमध्ये आत हे खोवून द्यायचे, जेणेकरून तो उत्तम असा ग्रो करतो. तर तुम्ही मॉस्टिकचा सपोर्ट द्यायचा मनी प्लांटला, जर ते कुंडीमध्ये असेल तर ते छान दिसतं आणि उत्तम असं ते ग्रोसुद्धा होतं. मनी प्लांटला पाणी किती प्रमाणात दिलं पाहिजे? तर साधारण कुंडीतली जी माती असते ती जोपर्यंत कोरडी होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला पाणी नाही दिलं तरीही चालतं. चेक करून पाहायची माती ओली आहे का, असेल तर पाणी द्यायचं नाही, नसेल तर तुम्ही पाणी देऊ शकता. तर ही एक उत्तम अशी ट्रिक आहे, पाणी किती प्रमाणात आपण मनी प्लांटला देऊ शकतो. साधारण ओव्हर वॉटरिंग टाळायचं आहे. याची जी पानं असतात ती पिवळसर होण्यास सुरुवात होते, त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी देत जा तुम्ही. आठवड्यातून तुम्ही दोनदा पाणी दिलं त्यातही मनी प्लांट उत्तम ग्रो करतो. तसाही हा इंडोर तुम्ही ठेवू शकता.
आउटडोअरसुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण प्रखर उन्हात तुम्ही मनी प्लांट साधारण ठेवायचा नाही. मनी प्लांटला तुम्ही इंडोर तर ठेवू शकता, पण जर तुम्ही तो आउटडोअर ठेवत असाल तर त्याला साधारण दोन ते तीन तासाचं झरोक्यातलं ऊन किंवा कोवळं ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवायचं आहे, जेणेकरून तो उत्तम ग्रो करतो. तर हा बाल्कनीमध्ये आहे माझ्या आणि त्याला दोन ते तीन तासांचं छान ऊन मिळतं रोज आणि तो खूप छान ग्रो होतो आहे. मनी प्लांटला तुम्ही कोणत्या प्रकारचं खत देऊ शकताय त्याबद्दलही जाणून घेऊया. तर तुमच्याकडे जे कोणतं कंपोस्ट असेल, होममेड असेल किंवा गांडूळ खत असतं तर तुम्ही ते देऊ शकता. साधारण महिन्यातून एकदा वगैरे दिलं तरी पुरेसं आहे या प्लांटसाठी. तसेच महत्त्वाचं याला एक प्लांट न्यूट्रिएंट तुम्ही सतत दिलं पाहिजे, ते आहे Epsom salt. तर हे आपलं जे झाडांचं आरोग्य आहे ते सुधारण्यासाठी आहे. तसेच मनी प्लांटची जी पानं असतात त्याचं जे फोलिएज असतं ते खूप छान इम्प्रूव्ह होतं जर तुम्ही एप्सम सॉल्ट तुमच्या प्लांट मेंटेनन्समध्ये यूज करत असाल तर. तुम्ही हे पाण्यामध्ये डायल्यूट करून देऊ शकता किंवा तुम्ही थोडंसं मूठभर घेऊन पूर्ण त्या सभोवती पॉटमध्ये सुद्धा देऊ शकता. जर तुम्ही हे डायरेक्ट देत असाल तर तुम्ही महिन्यातून एकदाच द्यायचं आहे आणि जर तुम्ही पाण्यामध्ये विरघळवून देत असाल तर तुम्ही पंधरा दिवसाच्या गॅपने ते देऊ शकता. तुम्ही स्प्रेसुद्धा करू शकता पानांवरती त्याच्या. तर तुम्ही मनी प्लांटला फर्टिलाइज करण्यासाठी एप्सम सॉल्ट आणि कोणतंही ऑर्गॅनिक कंपोस्ट जे तुमच्याकडे आहे ते वापरायचं आहे, जेणेकरून प्लांटची उत्तम ग्रोथ होत राहील आणि प्लांट छान दिसेल. एप्सम सॉल्ट जे आहे त्यामध्ये एक महत्त्वाचं असं प्लांट न्यूट्रिएंट असतं जे आपण आपल्या झाडांना देऊ शकतो. तर याचं मेन कॉन्सन्ट्रेशन असतं मॅग्नेशियम सल्फेट. तुम्हाला जर एप्सम सॉल्टबद्दल जाणून घ्यायचं असेल तर माझा डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. खूप फायदेशीर असतो आपल्या झाडांसाठी एप्सम सॉल्ट वापरणं. तर हे होतं मनी प्लांट, तुम्ही त्याला कसं बनवू शकता आणि कसं मेंटेन करू शकता. पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लांट स्टोरीला घेऊन. Happy gardening.